आपण पाहत आहात आवाजिओ न्यूज बुलंद आवाज, आवाज आज पारंपरिक पद्धतीनं मिरज आणि सांगली इथे गणोत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात होता हे साजरे होत असताना बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या कमानी लागल्या जातात गणोत्सव मंडळांचे स्टेज तयार केले जातात आणि हे करत असताना सांगली मिरज कुप्पाड महानगरपालिका ही काहीतरी महसूल त्यांच्यावर आकारते पण आकारत असताना निश्चितच त्यामध्ये गणेश मंडळांच्या सगळ्या गणेश भक्तांचं थोडंसं असंतोषपणा तयार होतो आणि एवढा काय महसूल जास्त मिळत नसतो त्यामुळं हा महसूल माफ करावा आणि गणोच मंडळांनी कमांडधारकांना सगळ्यांना आपणाला सोयीचं करून द्यावं ह्यासाठी मी आयुक्ताला एक पत्र दिलं आणि आयुक्ताशी चर्चा केली आयुक्तांनी ते मान्य केलं की आपण ह्या वेळा मंडळाला आणि कमांडधारकांना आपण सर्वांना याची माफी देऊया ह्या पद्धतीनं आज मी त्यांना पत्र दिले त्याच्या आधीच ताबडतोब निघतील त्यामुळे सर्व गणेश मंडळांना माझी विनंती आहे की आपण कुठेही पैसे भरू नका आणि निश्चितच जे आपल्याला कमाने करायचे आहेत आणि मंडपासाठी जे आपल्याला खड्डे काढायचे आहेत ते लिमिटमध्ये काढून जास्तीत जास्त न काढता आपण आपला गणोत्सव साजरा करावा एवढी सर्वांना माझी विनंती अशा स्पष्ट बेघलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा